प्रत्येक जण घर किंवा फ्लॅट घेताना वास्तुशास्त्रानुसारच घेतात. ॲटलिस्ट बेसिक गोष्टी तरी पाहिल्याच जातात, कारण सर्वांना आयुष्यात सुख, शांती आणि पैसा पाहिजे. पण खरंच वास्तुशास्त्रानुसार घर घेतल्याने फायदा होतो का? ईशान्येला देवघरच पाहिजे, आग्नेयला किचनच पाहिजे, हे नियम आले कुठून? कोणी बनवले? ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये हे सांगितले आहे का? वास्तुशास्त्राचा नेमका बेस काय आहे? यामागे काही सायन्स आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी निकिता Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसणार तर कृपया सबस्क्राईब करा. वास्तुशास्त्राच्या मूलभूत कथेपासून प्रारंभ करूया. प्राचीन काळी देवता आणि असुरांमध्ये भयंकर युद्ध चालू होते. या युद्धात असुरांच्या बाजूने अंधकासूर नावाचा राक्षस होता आणि देवांच्या बाजूने भगवान शिव स्वतः युद्ध करत होते. युद्ध खूप तीव्र आणि दीर्घकाळ चालले. भगवान शिव थकले आणि त्यांच्या शरीरातून काही थेंब पृथ्वीवर पडले. या थेंबापासून एक विशालकाय, भयंकर, निराकार प्राणी निर्माण झाला. हा प्राणी खूप भुकेला आणि क्रूर होता. तो झपाट्याने वाढू लागला, इतका की त्याने संपूर्ण पृथ्वी व्यापली. स्वर्ग आणि पृथ्वीच्या आतील मार्ग अडवला. तो सर्व काही खाऊ लागला, प्राणी, वनस्पती, सर्व काही. देवता आणि असुर दोघेही घाबरले. देवतांना वाटले की हा असुरांचा आहे, तर असुरांना वाटले की हा देवतांचा आहे. देवता आणि असुर दोघेही मिळून ब्रह्मदेवांकडे गेले आणि मदत मागितली. ब्रह्मदेवांनी इतर देवतांच्या मदतीने या प्राण्याला पकडलं आणि जमिनीवर दाबून ठेवले. ब्रह्मदेवांनी त्याच्या मध्यभागी स्थान घेतलं, तर इतर देवतांनी त्याच्या शरीराच्या विविध भागांवर, जसं हात, पाय, डोके, खांदे येथे बसून त्याला स्थिर केले. या प्राण्याचे डोके ईशान्य दिशेला, पाय नैऋत्य दिशेला, तर हात वायव्य आणि आग्नेय दिशेकडे आहेत. आता हा प्राणी रडू लागला आणि ब्रह्मदेवांना म्हणाला, तुम्ही मला निर्माण केलं, माझे गुणधर्म तुम्हीच दिलेत, मग मला का शिक्षा देत आहात? मी काय खाऊ? ब्रह्मदेवांनी त्याला सात्वण करून वरदान दिलं, तू अमर होशील, तुझं नाव वास्तुपुरुष असेल. पृथ्वीवर कोणतीही इमारत, घर, मंदिर बांधताना लोक तुझी पूजा करतील, तुला हवन होमातून अर्पण करतील. त्या बदल्यात तू रहिवासींना सुख, समृद्धी, आरोग्य आणि संरक्षण दे. पण जो तुझी पूजा करणार नाही किंवा तुझ्या शरीराच्या संवेदनशील भागावर बांधकाम करेल त्याला त्रास दे. अशा प्रकारे वास्तुपुरुष पृथ्वीवर स्थिर झाला आणि त्याच्या शरीरावर बसलेल्या त्या पंचेचाळीस देवतांनी वास्तुपुरुष मंडल तयार केले.
ही कथा सांगते की वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास वास्तुपुरुष प्रसन्न होतो आणि जीवनात संतुलन येते. घर बांधताना भूमिपूजन, वास्तुपूजन करणे ही याच कथेची प्रथा आहे. कथेनुसार वास्तुपुरुष मंडल तयार झालं. पण नेमकं हे वास्तुपुरुष मंडल आहे काय? हे मंडल वास्तुशास्त्रातील एक चौरस आकृतीचा नकाशा आहे. यात पौराणिक कथेनुसार वास्तुपुरुष हा जमिनीवर पडलेला दाखवला जातो आणि त्याच्या शरीरावर विविध भागांवर पंचेचाळीस देवता विराजमान असतात. हे मंडल घर, मंदिर, कोणत्याही इमारतीच्या प्लॅनिंगचा आधार बनते, जेणेकरून नैसर्गिक ऊर्जा, दिशा आणि पंचमहाभूतांचा म्हणजेच पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश यांचा समतोल साधता येईल. वास्तुपुरुषाचे डोके हे उत्तर दिशेला असते, म्हणून हा भाग हलका, खुला ठेवावा असे सांगितले जाते. पाय दक्षिण पश्चिम दिशेला असतात, म्हणून मजबूत किंवा भारी वस्तू नैऋत्य दिशेला ठेवण्याचा सल्ला देतात. वास्तुपुरुष मंडलानुसार हे नियम आपण फॉलो करतो आणि कोणत्या दिशेला एक्झॅक्ट काय पाहिजे हे पण ठरवतो. थोडक्यात सांगायचं झालं तर वास्तुपुरुष मंडल हे विश्वाचं आणि मानवी जीवनाचं प्रतिनिधित्व करणारं एक पवित्र ऊर्जा नकाशा आहे, जो वास्तुशास्त्राचा आधारस्तंभ आहे. याचा उल्लेख मुख्यतः मत्स्य पुराण आणि इतर पुराणांमध्ये जसं विश्वकर्मा प्रकाश, बृहसंहिता यात सापडतो. आणि हो, वास्तूचे काही नियम पर्यावरण, सूर्यप्रकाश, वारा आणि पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी जुळतात. जसं की वास्तूनुसार मी सांगितलं की ईशान्य भाग हा खुला ठेवावा आणि हलका ठेवावा. येथे पूजाघर, पाण्याचे स्रोत किंवा खुल्या खिडक्या, दरवाजे असावेत. यामागचं वैज्ञानिक काय कारण असणार बरं? की सकाळी सूर्य हा ईशान्येकडून उगवतो. तुम्ही म्हणणार की सूर्य हा तर पूर्वेकडून उगवतो. हो, पण सूर्य हा एक्झॅक्ट पूर्व नसून तो पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये असतो आणि त्यालाच आपण ईशान्य दिशा म्हणतो. येथे खिडक्या असल्यास सकाळचा थेट सूर्यप्रकाश, मॉर्निंग सनलाईट घरात येतो. सकाळचे युव्ही रेज घरातील बॅक्टेरिया, व्हायरस मारतात, ज्यामुळे घर स्वच्छ, रोगमुक्त राहते. वास्तुशास्त्रात आग्नेय कोपरा अग्नितत्वाचा मानला जातो, म्हणून स्वयंपाकघर येथे असते. युव्ही रेजमुळे स्वयंपाकघरातील बॅक्टेरिया, कीटक मरतात, ज्यामुळे अन्न स्वच्छ आणि सुरक्षित राहते. तसेच सूर्यप्रकाशामुळे शरीरात व्हिटॅमिन डी तयार होते, जे हाडे मजबूत करते आणि इम्युनिटी वाढवते. अभ्यासकांच्या मते नैसर्गिक सूर्यप्रकाश डिप्रेशन कमी करतो, मूड सुधारतो आणि जर ईशान्यच बंद असेल तर घरात प्रकाश कमी येतो, ज्यामुळे उदास वाटतं, थकवा जाणवतो. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य, जिथे वास्तुपुरुषाचे पाय असतात, त्या भागात मास्टर बेडरूम किंवा भारी वस्तू ठेवाव्यात. वैज्ञानिकदृष्ट्या हे घराच्या स्ट्रक्चरल स्टॅबिलिटीसाठी चांगलं असतं.
मजबूत भागात झोपल्यास सुरक्षितता आणि स्थिरता जाणवते. वास्तू नियम असंही सांगतो की झोपताना डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे ठेवावेत, कारण आपल्या रक्तात लोह असतं, ज्यामुळे शरीराला खूप कमी चुंबकीय गुणधर्म असतात. झोपताना शरीर हे चुंबकीय क्षेत्राशी अलाइन होतं. डोके दक्षिणेकडे असल्यास शरीराचे चुंबकीय क्षेत्र पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी समांतर राहते, जसे दोन चुंबक एकाच दिशेला. यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते, कारण लोहाचे कण रक्तात फ्रीली वाहतात. यामुळे चांगली झोप लागते, सकाळी फ्रेश वाटते. आणि हे जर उलट असणार, म्हणजेच डोके उत्तरेकडे असेल, तर शरीर आणि पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र विरोधी, अपोजिट होतात, जसे दोन चुंबक एकमेकांना रिपेल करतात. यामुळे रक्तप्रवाहात थोडा रेझिस्टन्स येऊ शकतो, ज्यामुळे झोप लागत नाही, स्वप्न जास्त येतात किंवा तणाव वाढतो. वास्तुशास्त्र सांगते की मंडलाच्या अगदी मध्यभागी ब्रह्मदेव असतात. हा भाग पूर्णपणे ओपन किंवा रिकामा ठेवावा. येथे स्टोरेज, बाथरूम किंवा भारी वस्तू नसाव्यात. केंद्र ओपन असल्यास सूर्यप्रकाश आणि वारा घराच्या मध्यभागी पोहोचतो. जर तुम्ही प्राचीन घरं पाहिली असणार तर त्यात मध्यभागी अंगण असायचे, त्यालाच कॉर्टयार्ड असंही म्हणतात. आणि यामुळे निसर्ग हा घरात येतो. आणि अभ्यासक सांगतात की निसर्गाशी जोडल्याने तणाव पण कमी होतो, एकाग्रता वाढते, मानसिक आरोग्य सुधारते आणि ओव्हरऑल घर हे आतून उजळ राहतं. वास्तुशास्त्राचे खूप सारे नियम सांगितले जातात, पण जे मेन किंवा कॉमन नियम आहे ते सांगायचा आणि या व्हिडिओत वास्तुशास्त्राची निर्मिती, कशावरून हे रूल फॉलो केले जातात यामागचा वैज्ञानिक दृष्टिकोन सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती महत्त्वपूर्ण किंवा सर्वांना ॲज अ नॉलेज म्हणून माहिती असायला हवे असं वाटत असणार तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स, फॅमिलीसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा. तुमचे मनोगत कमेंटद्वारे नक्की व्यक्त करत राहा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.